हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या सिस्टरचं वेडिंग होती, त्यासाठी मला ड्रेस घ्यायचा होता. मग मम्मी मी ड्रेस घेण्यासाठी गेलो आणि मग मी एक दोन ड्रेस ट्राय केले, बट तिथे ना ड्रेस दाखवणे अलाउडच नव्हतं. मग मी जो ड्रेस फायनल करायचा होता तोच आपण दाखवू शकत होतो. मग मी हा ड्रेस फायनल केलेला होता, मला आवडला पण होता आणि वेडिंगसाठी रात्रीचं छान पण वाटलं असता. तर मग मी हा ड्रेस फायनल केला आहे आणि तिथे खूप आवाज येत होता बॅकग्राऊंडचा, त्यामुळे मी तो आवाज ऑफ केला आहे आणि मग मी तो ड्रेस फायनल केला.
माझा ड्रेस फायनल झाला आहे. आता मी चाललो बिलिंग करायला आणि नंतर माझ्या भावाचे कपडे घ्यायचे, ते पण मी तुम्हाला दाखवते. मी दाखवते तुम्हाला आता बिलिंग झाल्यावर वगैरे. घरी गेल्यानंतर तर खूप लुक येणार आहे, कारण खूप सुंदर ड्रेस आहे. मी दाखवते तुम्हाला नंतर तो माझा ड्रेस चाललाय. मला खूप आवडला माझा ड्रेस. मी तुम्हाला घरी गेल्यानंतर पण फायनल लुक दाखवेन माझा.
मग मी माझा ड्रेस घेऊन बिलिंग करायला घेतलं. खाली काउंटरवरती बिलिंग केली आणि नंतर लगेच आम्हाला विराजचे कपडे पण घ्यायचे होते. मग तिथून आम्ही निघलो आणि हे शॉप संभाजीनगरमध्ये त्रिमूर्ती चौकाच्या समोरच आहे. तुम्ही येऊन कधी पण व्हिजिट करू शकता. नंतर मग आम्ही विराजचे कपडे घ्यायला गेलो. विराजचे पण आम्ही कपडे बघत होतो. मग त्याचं चालूच होतं की हा नाही हा घ्यायचा, ते घ्यायचं. त्याला फक्त ड्रेसवरचे स्टिकर ते बघत जातो. नंतर आम्ही त्याचे पण ड्रेस फायनल केले. त्याचं तरी चाललंच, हे घ्यायचं ते घ्यायचं. मग आम्ही त्याच्यासाठी पण खूप कपडे बघितले. नंतर त्याला नाईट पॅन्ट घे वापरायला घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या. नंतर लग्नासाठी ड्रेस घेतला. त्याला असे हेवी कपडे आवडत नाही, घरी दोन पडलेले तरी तो घालत पण नाही. मग त्याचं चाललंयच हे घ्यायचं ते घ्यायचं. घेत तर काहीच नव्हता, फक्त बघत होता. हाच घ्यायचा हाच घ्यायचा असं चालू होतं त्याचं. नंतर मग आम्ही त्याचे पण कपडे घेतले, बिलिंग केलं आणि आम्हाला लगेच नेक्स्ट डेला तिच्या हळदीसाठी जायचं होतं, कारण आम्ही एक दिवस आधीच निघणार होतो. कपडे वगैरे काहीच नव्हतं घेतलेलं आधी. मग सगळं टायमावर फिक्स झालं. मग माझा ड्रेस घेतला, मम्मीचे ते कपडे आधीच घेणं झालेले होते. मग माझा आणि माझ्या भावाचा ड्रेस मला आज घ्यायचा होता. मग आज विराजचे आणि माझे कपडे घेऊन आम्हाला लगेच नेक्स्ट डे जायचं होतं, त्यामुळे आम्हाला सकाळीच निघायचं होतं. तर आम्हाला नऊ वाजले होते कपडे घेता घेता. नंतर नेक्स्ट मॉर्निंगला आम्ही निघालो. नंतर मी हे गावाकडचे व्ह्यू दाखवते तुम्हाला. आणि आम्ही चिंचपूर गावाला चाललो होतो, तिथं माझ्या सिस्टरची हळद आणि वेडिंग होती, तर आम्ही तिथंच चाललेलो आहे. व्ह्यू बघा ना किती छान येतोय. विराज मस्त बघत होता, त्याला गावाकडे राहायला खूप आवडतं. मग मस्त आम्ही बसमध्ये गेलो आणि फायनली घरी पोचलो. नंतर मी इतकी थकलेले.
फायनली मी घरी पोहोचलेली आता आणि मला खरंच भूक लागलेली ना. आता खाली जाते, पहिले थोडा चहा घेते आणि जेवण करते. नवरी आता मेहंदी काढायला गेलेली, तर मी ती आल्यावर तुम्हाला तिची मेहंदी दाखवते.
खाली जाऊन मग जेवण वगैरे केलं आणि नंतर माझ्या भावाचं काही चाललेलं होतं फेस पॅक करणं, ते करत होता तो आणि मी ते व्हिडिओमध्ये दाखवत होते. तो बोलत होता दाखवू नका, हा नवरीचा भाऊ आहे, म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा. नंतर आम्ही अक्षदा वगैरे करायला घेतल्या. मग अक्षदा मस्त उन्हामध्ये पांगवल्या. ती माझी मावशी, मम्मी आणि ती माझी मावशी आहे अजून एक, ही नवरीची काकू आहे ज्या अक्षदा पांगवत आहे त्या. आणि मग मस्त अक्षदाचा कलर बघा ना किती छान दिसतोय. नंतर मग आम्ही अक्षदा वगैरे पांगवून घेतल्या. मग खाली हळदीची पूजा स्टार्ट होणार होती आणि ती हळदीची पूजा आहे ना कोणत्या तरी प्रॉपर एका जोडीला करावं लागते. मग हे त्यांचे रिलेटिव्ह होते वाटतं कोणीतरी, त्यांनी पूजा स्टार्ट केली. मग हळदीची पूजा झाल्यानंतर नवरीला मम्मीने हळद लावली. फायनली नवरी बाहेर आली होती आणि हळदीच्या अगोदर ती नवरीला आंघोळ घालताना ते चाललेलं होतं. पाणी इतकं थंड होतं, ती हसत होती. आणि मी ब्ल्यू ड्रेस घातला आहे बघा. मी हळदीच्या अगोदर सा मेहंदीसाठी जो ड्रेस घातला होता का तो ड्रेसवाली मी होते. आता मी येल्लो ड्रेस चेंज केला आहे. आणि माझ्या मग आम्ही डान्स वगैरे केला, खूप मस्ती केली. मग माझी मावशी, मी, माझ्या मावशीची मुलगी आणि नवरी पण बस अशी नाचत होती. आम्ही सगळ्यांनी फुल एन्जॉय केला लग्नामध्ये, खरंच खूप भारी वाटलं. मग आम्ही डान्स वगैरे केल्यानंतर मग असंच फोटो क्लिक केले. आमची व्हिडिओ शूटिंग चालू होती कॅमेऱ्यामध्ये. आम्ही खूप डान्स केला, इतकं पाय दुखत होते तरी सगळेजण नाचत होते आणि नवरी फुल एन्जॉय करत होते आमची, कारण तिचं पहिल्यापासूनच ठरलेलं की माझ्या हळदीला सगळे यायचं, नाचायचं, तिला खूप इच्छा होती. मग आम्ही सगळ्यांनी पण खूप एन्जॉय केला. आणि नंतर तो कार्यक्रम असतो एक, त्याच्यामध्ये ना नवरीला असं पुखावं लागतं. ज्यां मराठी म्हणजे जे जे मराठी वेडिंगमध्ये समजा समाजात आहे तर त्यांना माहीत असेल काय असतं हे. तर मग मी पण केलं आहे आणि मी हसत होते कारण मी फर्स्ट टाईम करत होते. ते गाणे म्हणता वगैरे मग पुखावं लागतं. मी बॅकग्राऊंड म्युझिक ऐकवते.
हे का झाल्यानंतर मग आम्ही मस्त बसलेलो होतो. रिकाम वेळ होता तर आम्ही मेहंदी काढून देत होतो कोणाला. दुसऱ्या दिवशी वेडिंग होती तर. आणि इथे बघा कसे भांडणं चाललेले. म्हणजे भांडणं काही सिरियस भांडण नाही आहे, ते हा हस हसी मजाक करत होते. आणि ही नवरीची बहीण आहे व्हाईट फ्रॉकवाली, तिला पोखायचं होतं. आणि ते करता वेळेस आहे ना मागून एक जण येऊन मारत मारत असतात जे पोखतं त्याला. मग ते झालं.
श्वेताः स्वस्ति स्वस्ति नो बृहस्पतिर्ब्रह्मण्यकुशं भवद्लाशतसंवत्सरा दीर्घमायुः.